नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार विठू माऊली फिल्म क्रिएशन मेहकरच्या वतीनं कंचनी, ई पीक पाहणी, हरवलो मी एक भीम, आमचा जय जय शिवराया अशा शॉर्ट फिल्मसोबत व्हिडिओ सॉन्ग करणारे दिग्दर्शक विजय फंगाळ यांचे आगामी व्हिडिओ सॉन्ग झेंडा रोवला क्रांतीचा या गाण्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले अशा फुले दाम्पत्यांची भूमिका करणारे जिल्हा परिषद शिक्षक नंदकिशोर कुडके व सुनीता कुडके यांनी या गीताला लावलेला हातभार, सहकार्य आणि केलेली भूमिका या गाण्याच्या माध्यमातून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची भूमिकेतून झेंडा रोवला क्रांतीचा या गाण्यातून ते आता प्रेक्षकांसमोर येणार आहेत. आज त्यांची मुलाखत विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या ऑफिसमध्ये पार पडली.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण फेसबुक लाईव्ह आलो आहोत आज. फेसबुक लाईव्ह याचं कारण आपल्यासोबत काही सन्माननीय मंडळी आहे, मी त्यांच्याबद्दल परिचय आपल्याला थोड्या वेळानं देतोच. विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या माध्यमातून विजय फंगाळ सर शिक्षक आहेत, ते राजश्री प्राथमिक शाळेवर. त्यांच्या माध्यमातून गेल्या 2-3 वर्षापासून एक महापुरुष किंवा शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, ई पीक पाहणी असे वेगवेगळ्या याच्यावर गाणे तयार करण्यात आलेले आहेत आणि काही लघुचित्रपट किंवा शॉर्ट फिल्म म्हणतो आपण त्याला, ती सुद्धा त्यांनी भरपूर तयार केलेली आहे. मेहकर परिसरातील, बुलढाणा जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील अनेक कलाकार त्यामध्ये सामील झालेले आहेत. कंचनी, ई पीक पाहणी, हरवलो मी, एक भीमामोचा जय जय शिवराया असे वेगवेगळे त्यांनी सॉन्ग केलेले आहेत. आणि 11 तारखेला म्हणजे 11 एप्रिलला महात्मा म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताचं विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या वतीनं विजय फंगाळ सर यांनी झेंडा रोवला क्रांतीचा हे गीत व्हिडिओ सॉन्ग तयार केलेलं आहे. अनेक कलाकार त्यामध्ये आहेत आपल्या परिसरातले, सर्वांना संधी मिळते, म्हणजे ज्यांच्या अंगामध्ये सुप्त गुण आहेत अशा लोकांना घेऊन आपल्याच परिसरातील कलाकार आणि आपलीच मंडळी अशी सर्व एक सॉन्ग तयार केले केलं आहे. आपल्या शिक्षक मंडळी आहेत दोन, नंदकिशोर कुडके आणि सुनीताताई कुडके.
शिक्षक आहेत ते, त्यांनी सुद्धा या सॉन्गमध्ये काम केलेलं आहे, एक चांगली भूमिका केलेली आहे त्यांनी त्यामध्ये. आपण त्यांच्यासोबत काही गोष्टी शेअर करू आणि त्यांच्या मनातल्या काही गोष्टी जाणून घेऊ. नोकरी करत असताना, व्यवसाय करत असताना, कुटुंब सांभाळत असताना एक वेगळी भूमिका किंवा वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणं त्यांना कसं जमलं किंवा त्यांची इच्छा काय होती, काही गोष्टी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही कोणत्या शाळेवर शिक्षक आहेत?
मी जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा पारडा, पंचायत समिती मेहकर या ठिकाणी.
बरं, तुम्ही?
मी व्यावसायिक आहे, मी ब्युटिशियन आहे.
बरं, किती वर्षापासून शिक्षक आहे सर तुम्ही?
मला झाले आता 2003 म्हणजे 22 वर्ष कंप्लीट पूर्ण झाले मला यावर्षी.
बरं,
22 शिक्षण क्षेत्रामध्ये.
शिक्षण क्षेत्रामध्ये का?
हां, 22 वर्ष पूर्ण झाले.
बरं. तुम्ही अगोदर कुठं असं कलाकार म्हणून काम केलेलं आहे का?
नाही, कधीच नाही. कधीच असं वाटलंही नाही, कधी मनामध्ये असं म्हणजे स्वप्नसुद्धा वाटलं नाही की आपण एखाद्या गाण्यामध्ये किंवा कशामध्ये आपण कुठेतरी कलाकाराची भूमिका करूया बुवा एखाद्या वेळेस कधीतरी, असं स्वप्नातसुद्धा कधी वाटलं नाही.
पण शाळेमध्ये काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात ना दरवर्षी, 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो किंवा इतर काही गॅदरिंग वगैरे ज्याला म्हणतो आपण.
हो, शाळेमध्ये हो. 26 जानेवारी. बिलकुल 26. हो, 26 जानेवारीला दरवर्षी आमच्याकडे कुठल्याही शाळेमध्ये जवळपास मॅक्झिमम शाळामध्ये जिल्हा परिषदेच्या.
हो, होते समजा जवळपास. त्यावेळेस काही संधी वगैरे किंवा तुमची इच्छा असेल?
त्यावेळेस फक्त एक सर्व गाणे वगैरे झाले की मग एक हां, सगळे सामूहिक मुलांचे सगळे सामूहिक नृत्य वगैरे सादर करणं झाले की शेवटी एक गावकऱ्याच्या इच्छे खातीर बुवा, गावकऱ्यांची मंडळी असते, गावकरी मंडळी, त्यांच्यासोबत एक कुठला तरी गाण्यावर एक डान्स नृत्य करायचं आपलं थोडंसं एन्जॉयमेंट म्हणून, फक्त तेवढंच केलेलं आहे आयुष्यामध्ये.
सामूहिक कार्यक्रम झाले समजा. हो हो.
बाकी असं भूमिका वगैरे कुठं काही निभावलेली नाही अजून तरी.
हे पहिलीच वेळ होती का तुमची?
ही पहिलीच वेळ आहे माझी की असं
तुम्हाला का वाटलं की बा आपण हे गाणं करावं, भूमिका करावी किंवा आपल्याला जमल का नाही, एक आत्मविश्वास होता का तुमच्यामध्ये?
हां,
काय आता तुम्ही म्हणता की बा अजून आपण कुठं एकाकी भूमिका केलेली नाही, सामूहिक वगैरे शाळामध्ये केलेलं आहे समजा.
बिलकुल बिलकुल. हो, ते सामूहिक नृत्यामध्ये. हो.
आणि समजा कसं वाटलं तुम्हाला समजा सुरुवात कशी की तुमच्या मनाला काय वाटलं?
त्याच्यामध्ये विषय असा आहे की 3 जानेवारीला दरवर्षी आम्ही कार्यक्रम सावित्रीबाई फुले जयंती आम्ही दोघं मिळून, एक अमोल मगर आहे त्यांची एक जोडी आणि अमोल मगर रंजना मगर आणि आम्ही मिस्टर अँड मिसेस दरवर्षी आम्ही 5-6 वर्षापासून सावित्रीबाई फुले जयंती साजरी करतो.
बर बर.
मग यावर्षी सावित्रीबाई फुले जयंतीच्या कार्यक्रमामध्ये आपले विठू माऊली फिल्म्स क्रिएशनचे विजय फंगाळ सर जे आहेत तर ते आमच्याकडे आले आणि त्यांनी इच्छा बोलून दाखवली की बाबा आमचा 11 एप्रिलला महात्मा ज्योतिराव फुले जयंती आहे, तर त्याचं औचित्य साधून आपल्याला यावर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर एक गाणं करायचं, आपल्याला व्हिडिओ सॉन्ग तयार करायचं आहे, तर मग आपलं केलं तर चालेल का?
व्हिडिओ सॉन्ग करायचं समजा.
आणि त्याच्यासाठी आपल्याला समाजाची म्हणा किंवा बाकीच्या लोकांची थोडी काही मदत वगैरे किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलाकार असतील किंवा तुमची मदत लागेल बुवा आम्हाला, एक थोडक्यामध्ये त्यांनी एक त्यांचा मनोदय आमच्यासमोर व्यक्त केला.
हो, बरोबर आहे.
मग आम्हालाही खूप आनंद वाटला की बाबा चला महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरती आपल्या या मेहकरसारख्या, मेहकर याला शहर तर म्हणता नाही, शहर म्हणता नाही, ग्रामीण भाग सुद्धा म्हणता येत नाही, एक अशा ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर विठू माऊली फिल्म्स क्रिएशन अंतर्गत एक सुंदर असं गाणं तयार होत आहे.
बरोबर.
मग आम्ही एकदम हसीखुशीनं त्या ठिकाणी तयार झालो.
बाकीचं प्रोसिजर काय माहिती नाही सर म्हणून तुम्ही फक्त तयार व्हा, सगळं मी तुमच्याकडून करून घेतो आणि मला फक्त सहकार्य करत राहा. मग आम्ही दोघांनी, आमचे अमोल मगर, रंजना मगर, त्यांनी सुद्धा आम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य केलं आणि जवळपास 2-2.5 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर हे गाणं विजय फंगाळ सर यांनी तयार केलं आणि अतिशय सुंदर असं गाण्याचे बोल आहेत आणि अतिशय सुंदर असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशनला ते गाणं चित्रित झालेलं आहे. आणि प्रेक्षक जे आहेत ते प्रेक्षक ज्यावेळेस ते गाणं बघतील यूट्यूबवरती त्यावेळेस अतिशय हर्षोल्लासित होतील आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचे जे विचार आहेत, सावित्रीबाई फुले यांचे जे विचार आहेत, तर त्या या गीताच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या व्हिडिओ सॉंगच्या माध्यमातून पसरतील अशी एक अपेक्षा आहे.
आता ताई मी तुमच्याकडे येतो. एक घरगुती कुटुंब सांभाळत असताना, मुलं बाळ असो, पती असो, सासू सासरा असो, सांभाळत असताना तुमच्या मनामध्ये काय अशी हे झाली इच्छा की बा आपण ही भूमिका करायला पाहिजे? तुम्ही सामाजिक कार्य करताच, यांच्या सांगण्यानुसार महात्मा ज्योतिबा फुले असो, इतर महापुरुषांसो, त्यांच्या जयंत्या, पुण्यतिथी, एक सामाजिक कार्य करताच तुम्ही, आणि भूमिका करण्याचं तुमच्या मनात कसं आलं की बा आपण बी काही गोष्टी करायला पाहिजे?
हां. एक असं आहे की मला म्हणजे ह्या लोकांविषयी सावित्रीबाई फुले असो, मासाहेब जिजाऊ असो, की माता रमाई असो, यांच्याविषयी मला एक म्हणजे खरोखर एक आदर आहे त्यांच्याविषयी की त्यांचे जे कार्य, कारण आता काय आहे, आता सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध होतात, तरीसुद्धा आपल्याला किती तडजोड करावं लागते.
हम्म, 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 बरोबर. हम्म, हम्म,
सगळ्या गोष्टी असताना सुद्धा सगळं आपल्याला किती मॅनेज करायला किती कठीण जातं.
हम्म,
आणि जेव्हा त्यांचा जो काळ होता तो काळ जर आपण, माझं काही पुस्तकी असं खूप वाचन नाही आहे, पण थोडं ऐकण्यात किंवा TV सिरियलमध्ये बघण्यात याच्यात जेव्हा आपण बघतो तेव्हा पण एक जाणवू शकतो आपल्याला की त्या लोकांना त्या काळामध्ये आणि त्या परिस्थितीमध्ये किती संघर्ष करावा लागला असेल.
हम्म, हां, हां, हम्म, हम्म,
आणि ह्या गोष्टी म्हणजे सगळ्यात जास्त मला प्रेरित करणारी तीच गोष्ट आहे की महिलांना तेव्हा कोणतेही म्हणजे असं एक स्वतःचं असं मत मांडण्याची कोणतीही म्हणजे हेच नव्हती, सुविधाही नव्हती किंवा त्यांना स्वतःचं असं मतच नाही तो वैयक्तिक.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे इव्हन असं होतं की घरी पाहुणे जरी आले तर पुरुष मंडळी सांगायची किंवा पाहुणे आले, स्वतः स्वातंत्र्यच नव्हतं त्यांना.
हम्म, हम्म. म्हणजे महिलांना एक जुन्या काळी स्वतंत्र नव्हतं किंवा त्यांच्या मनामध्ये जरी काही इच्छा असल्या तर एक जुनी संस्कृती किंवा महिलेनं एक चौकटीच्या बाहेर उंबरठा ओलांडला नाही पाहिजे, असं एक भूमिका होती पहिले.
हा, इच्छा असल्या जुने, हा हा हा, वैयक्तिक त्यांना स्वातंत्र्य नव्हतं. एवढ्या सगळ्या याच्यामध्ये सुद्धा त्यांनी बाहेर पडून त्यांनी हे आपल्यासाठी एवढं मोठं म्हणजे पंचपक्वान्नाचं ताट वाढल्यासारखं, म्हणजे आपल्याला कसं आहे की आपण विचार करू शकतो की तेव्हा त्यांनी ते काळ त्या जर बाहेर पडल्या नसत्या तर आपण आजही गुलामगिरीतच असतो.
हम्म, बरोबर आहे.
पुरुषांच्या म्हणा, समाजाच्या म्हणा, सगळ्या गोष्टींच्या शिक्षण नाही, स्वातंत्र्य नाही.
हम्म,
आज आपल्याला सगळ्या गोष्टीचे स्वातंत्र्य आहे, सगळे विचार करू शकतो, बाहेर जाऊ शकतो.
हम्म,
आणि ही गोष्ट मला खरोखर खूप प्रेरित करण्यासारखी आहे. आणि मला खरा पाठिंबा माझ्या पतींचाच आहे की त्यांनी त्यांचं जे ते नेहमी जायचे, म्हणजे सगळ्याच महापुरुषांच्या जयंत्या वगैरे साजऱ्या करायचे, सामाजिक कार्यात जायचे. मग त्यांना असं वाटलं की कुठेतरी आपल्या घरापासून पण आपण सुरुवात करावी. आणि मला हे खूप छान वाटलं की ते आपल्याला म्हणजे एक समान अधिकार देत आहेत.
बरोबर.
आणि ही गोष्ट खरोखर प्रेरणादायी आहे की जर आपल्या घरामध्ये ज्योतिबा असतील तर सावित्री घडू शकते.
बरोबर.
आणि हे मला खूप छान वाटलं आणि मीही त्यांच्या कार्यामध्ये सहभागी झाले आणि मलाही विजय फंगाळ सरांनी आम्हाला दोघांना संधी दिली. त्याबद्दल म्हणजे क्रांतीसूर्य आणि ज्ञानज्योती हे आम्हाला स्वतःमध्ये बघण्याची जी संधी दिली, आम्हाला खरोखर खूप छान वाटलं आणि आम्ही त्याच चांगल्या भावनेने त्यांच्यासोबत उभे राहिलो आणि आम्हीही प्रयत्न केला की हा कार्यक्रम खूप छान राबवला गेला पाहिजे.
बरोबर. सर, एक विषय असा आहे की बा ठीक आहे, भूमिका तुम्ही केली, फंगाळ सरनं तुम्हाला ते आत्मविश्वास जागृत केला, मी करून घेतो, हे इथपर्यंत ठीक आहे.
हम्म. बरं. हो.
पण जेव्हा आपण त्या स्टेजवर जातो किंवा खाजगीत बोलताना माणूस काही बोलून जाते किंवा एक मोकळे मनानं बोलून जाते, पण जेव्हा स्टेजवर एखाद्या भूमिका असो किंवा भाषण करणं असो किंवा काही गोष्टी पहिल्यांदा जेव्हा आपण करतो तर एक भीती असते माणसाच्या मनामध्ये, बा बरोबर होईल का, कुठं चुकल का, लोक काही म्हणतील का, भूमिका, असं काही तुमच्या मनामध्ये आलं नाही का?
बरं. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
काय वाटलं तुम्हाला की ती भूमिका करताना?
नाही, नक्कीच असं मनामध्ये आलं की बघा, याच्यामध्ये इतर भूमिका करताना किंवा भूमिका अभिनय एखाद्या चित्रपटासाठी म्हणा, जनरल म्हणा किंवा एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये म्हणा, एखादा जेव्हा आपण एखाद्या ॲक्टरचा आपण अभिनय करतो त्यावेळीच्या आपल्या भूमिकेमध्ये थोडेफार शब्द आपले चुकले किंवा थोडेफार आपलं ॲक्टिंग चुकली किंवा आपलं वागणं बोलणं चुकलं तर त्याच्यामध्ये थोडासा काही फारसा फरक पडत नाही प्रेक्षकांना.
बरोबर. बरोबर.
परंतु जेव्हा आपण एखाद्या महापुरुषांच्या भूमिकेचं गेटअप आपण करतो आणि त्या भूमिकेमध्ये आपण जातो त्यावेळेस एक व्यवस्थितपणा, आपली वागण्या बोलण्याची पद्धत, चालण्याची पद्धत आणि सगळ्या गोष्टी ह्या फार मॅटर करतात त्याच्यामध्ये.
त्या भूमिकेशी मिळते जुळते असल्या पाहिजे.
हा, भूमिकेची भूमिका.
कदाचित एखादा आपलं कळत न कळत चूक झाली तर समाजामध्ये त्याचा वेगळा मेसेज जातो आणि भविष्यामध्ये काही विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतात.
बिलकुल बिलकुल. हो हो. बिलकुल बिलकुल. विपरीत परिणाम होतात किंवा ते आपण ज्या महापुरुषांच्या आपण भूमिकेमध्ये चाललो तर त्या महापुरुषांचा अपमान केल्यासारख्या त्या गोष्टी होतात. आणि त्यामुळं नक्कीच आपण जेव्हा त्या भूमिकेमध्ये जातो तेव्हा आपलं वागणं बदलतं आणि साहजिकच जेव्हा आपण त्या भूमिकेमध्ये गेलो तेव्हा आपले जे विचार आहेत ते विचार आपले 100% विचाराचं आपलं मतपरिवर्तन होतं. आपलं जे वागणं बोलणं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बदलाव आणावा लागतो, त्याच्यामध्ये सुद्धा बदल करावा लागतो आपल्याला.
बरोबर. ताई, तुम्ही एक गोष्ट सांगा, जेव्हा तुम्ही ती भूमिका केली, ती भूमिका करत असताना जेव्हा मी सरांना विचारला ते भीती थोडीशी मनामध्ये असते का, त्या भूमिका करत असताना तुम्हाला काय वाटलं एकदम की आता भूमिका कॅमेरा समोर आहे आपल्या, आपण ती भूमिका कपडे वगैरे वेशभूषा केलेली आहे, काही शब्दरचना असेल, गाणे असतील, काही असेल, त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
वाटलं तर खूप छान, म्हणजे इतकं छान वाटलं की असं वाटलं की आपण जन्माला येऊन आपल्या जन्माचं खरोखर सार्थक झालं असं वाटलं. आणि भीती तर नक्कीच असणार आहे, कारण की आपण अशा विषयाला हात घालतो की ज्या लोकांचा आदर म्हणजे पूर्ण जग करतं आणि हे पिढ्यानं पिढ्या चालणारा आदर आहे.
जग करते.
आपण त्यांच्या पायाखालच्या धुळीइतकं सुद्धा आपलं आयुष्य नाही आहे सार्थकी लागलेलं.
बरोबर.
आणि त्यांचं काम करताना भीती नक्कीच असणार आहे, कारण की त्यांच्या त्या कामाला कुठेतरी आपल्याकडून तडा जायला नको, आपल्याकडून ते आपण आपल्यामध्ये ती भूमिका उतरवल्या गेली पाहिजे आणि आपलं वागणं त्या भूमिकेमध्ये चांगलंच दिसलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न नक्कीच केला आणि
तो नक्कीच यशस्वी होईल प्रयत्न.
यशस्वी होईल प्रयत्न.
हो.
म्हणजे टीम किती होती जवळपास?
आमची टीम जवळपास
म्हणजे मेहकर परिसरातील म्हणा, जिल्ह्याच्या बाहेरचे असे कलाकार वगैरे किती कसे काम झाले?
हो, एक 100 जणांच्या वरती टीम असेल जवळपास. सर्व बाल कलाकार, मोठे कलाकार सगळे धरून एक 100च्या जवळपास कलाकार मंडळी असेल.
व्हिडिओ शूटिंग आपल्या तालुक्यातच झाली का?
व्हिडिओ शूटिंग आपल्या तालुक्यामध्ये पिंपरीमाळी या ठिकाणी झाली मॅक्झिमम शूटिंग त्याची. त्यानंतर आपल्या बुलढाणा रस्त्यानं झाली बऱ्याच ठिकाणी. प्रॉपर बुलढाण्याला ज्या ठिकाणी आपल्या जयस्तंभ चौकामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मासाहेब जिजाऊ यांचे जे पुतळे आहेत त्या ठिकाणी सुद्धा ती शूटिंग झाली. त्यानंतर आपलं जे सनसेट पॉईंट आहे आपल्या घाटामधला बुलढाणा मलकापूरच्या रस्त्यावरती, त्या ठिकाणी शूटिंग झाली. आणि वापर नाही केळवद ग्राम आहे आपलं बुलढाणा रस्ते, बुलढाणा जाताना लागतं, त्या ठिकाणी सुद्धा शेतामध्ये सुंदर फुलांच्या शेतामध्ये सुंदर अशी शूटिंग झाली. आणि या शूटिंगचा अनुभव खूप सुंदर आहे की खूप शूटिंग करताना खूप मजा आली. सगळे कलाकार उत्साही होते, अतिशय आनंद होता आणि फार सुंदर असं हे गाणं तयार झालेलं आहे आणि नक्कीच हे प्रेक्षकांच्या अतिशय पसंतीला उतरेल.
काम करत असताना किंवा शूटिंग व्हिडिओ सॉन्ग करत असताना, बाहेरगावी जात असताना ज्या ठिकाणी तुम्ही स्थळ ज्या ठिकाणावर शूटिंग करणार आहे तिथं लोकांचं सहकार्य, समाजाचं सहकार्य, मित्रमंडळीचं सहकार्य तुम्हाला असं काही लाभलं किंवा कुठं काही अडचणी आल्या बा, त्या अडचणीतून मार्ग निघाला, असं काही लोकांचं सहकार्य?
बरं.
कारण लोक आजकाल सामाजिक कार्यामध्ये पाहिजे तसं सहकार्य करत नाही, त्यांची भूमिका, लोकांची मानसिकता थोडी.
हो हो, बिलकुल बिलकुल.
पण जेव्हा तुम्ही काही गोष्टी घेऊन जनतेसमोर जाता, एक फिल्म म्हणा, गाणं म्हणा, सामाजिक उपक्रम म्हणा, जोवर तो यशस्वी होत नाही तोवर तुम्हाला समाजाचा पाहिजे तसा पाठिंबा मिळत नाही.
हो हो, बरोबर. हो, एकदम खरं बोलला तुम्ही, 100% खरी गोष्ट आहे.
हां, यशस्वी होण्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागते.
बिलकुल बिलकुल. हो हो,
तसं काही अडचणी किंवा सहकार्य, म्हणजे कलाकारांची हिंमत वाढली पाहिजे बा, आपल्या समाजासाठी काही लोक करून राहिले, त्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, असं काही समाजातील लोकांचं तुम्हाला सहकार्य मिळालं का?
बिलकुल बिलकुल. नक्कीच.
काही सांगता येईल का काही लोकांची भावना?
बिलकुल बिलकुल बिलकुल, नक्कीच सांगता येईल. याच्यामध्ये बघा, विजय फंगाळ सर यांनी जो मनोदय व्यक्त केलेला होता की बाबा असं असं महापुरुषांचं गाणं आपल्याला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा आपल्याला व्हिडिओ सॉन्ग तयार करायचा आहे, तर त्यांचा जो विचार होता तो विचारच इतका पवित्र आणि इतका चांगला मनातून होता तो की जेव्हापासून तो विचार त्यांनी व्यक्त केला तेव्हापासून या व्हिडिओ सॉन्गच्या बाबतीत प्रत्येक गोष्ट जी घडत गेली ती अतिशय सहज आणि सुंदर घडत गेली की आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण म्हणजे आमच्या शूटिंगमध्ये म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये बघा, याच्यामध्ये आता पिंपरीमाळी या ठिकाणी आम्ही शूट केलं सुरुवातीला, तर इतकं त्या गावाचं सगळं सहकार्य आम्हाला मिळालं.
बरं. हां, बरोबर.
तिथले जे शाळेतले विद्यार्थी आहेत त्या पिंपरी जिल्हा परिषद शाळेचे पिंपरीमाळीच्या, सुंदर त्यांना सांगितलं, सरांनी सांगितल्याबरोबर ते लगेच गेटअपमध्ये वगैरे सकाळी आम्ही तिथं जायच्या अगोदर ते सगळं त्यांचं व्यवस्था तयार होती. आणि फंगाळ सरांचं नियोजन बघा तुम्ही, इतकं सुंदर नियोजन असतं त्यांचं की ते त्यांचं बारीक सारीक बारक्यावर अतिशय ध्यान असतं आणि त्याच्यामुळे त्यांनी जे नियोजन केलं आणि समाजानं सुद्धा त्यांना पाठिंबा दिला आणि निसर्गानं सुद्धा इतकी सुंदर साथ दिली आम्हाला.
बरोबर.
बघा, ज्या दिवशी आम्हाला बुलढाणा जायचं होतं शूटिंगला, त्या दिवशी आमचं ठरलं होतं की आम्हाला एक सूर्य जो उगवतो आपला, तर सूर्योदयाच्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी शूट करायचं आहे.
हं, बरोबर.
तर त्या दिवशी बघा सकाळी उठलो ज्यावेळेस आम्ही सकाळीच निघालो होतो आम्ही, पण आभाळाला खारी आलेली होती.
हं, हं, हं.
खारी आलेली होती, मग खारी आल्यानंतर बघा सूर्योदय व्हायला एक उशीर होतो किंवा तो सूर्य व्यवस्थित उगवत नाही.
हं, हं. हो, बरोबर आहे.
परंतु आमचं नशीब म्हणा इतकं सुंदर त्या ठिकाणी जेव्हा आम्हाला बरोबर शूट करायचं होतं त्यावेळेस बिलकुल त्या 2, 4, 5 मिनिटासाठी सूर्यानं आम्हाला बरोबर दर्शन दिलं आणि त्यानंतर पुन्हा सूर्य <laughs> परत तो खारी आभाळाला खारी आल्यामुळं तो ढगाच्या आड लपला गेला.
हं. तो योगायोगच म्हणावा लागेल समजा किंवा तुमच्या चांगल्या कार्याला एक चांगलं कुठंतरी सहकार्य मिळतं समजा.
म्हणजे योगायोग म्हणावं लागेल तुम्हाला.
निसर्गाने सुद्धा साथ दिली.
बिलकुल निसर्गानं सुद्धा साथ दिली.
निसर्गानं सुद्धा साथ दिली तुम्हाला.
बुलढाण्याला असताना बुलढाण्याचे जे महात्मा फुले शाळेवरचे शिक्षक आहेत घोडेकर सर आणि जाधव सर म्हणून, त्यांना सरांनी फोन करून दिला की त्यांचे विद्यार्थी घेऊन ते गेटअपमध्ये घेऊन एकदम सुंदर ते तयार होऊन त्या ठिकाणी हजर झाले.
हं, हं, हं,
परत ते त्यांना असं झालं की बाबा आता आपलं शूट संपलं, आपल्याला घरी जायचं.
हं,
लगेच सरांना त्या खेळवधून एक फोन आला, वाणी साहेब म्हणून त्यांचा, की बा सर आमचे विद्यार्थी तयार आहे आणि आमचं सुंदर असा फुलांचा मळा पण आहे.
हं, हं,
बघा महात्मा फुले आणि महात्मा फुले असतील, त्यांचे वडील असतील गोविंदराव फुले, त्यांचे बंधू असतील, तर यांचं संपूर्ण आयुष्य पेशवा शनिवारवाड्यामध्ये पेशव्यांना ते फुलं, त्यांचा फुलांचा व्यवसाय होता, ते फुलं पोचवायचे शनिवारवाड्यामध्ये.
हं,
आणि आमचा योगायोग असा की त्या फुलं शेतीमध्ये म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांचा जो व्यवसाय होता त्यांच्या वडिलांचा त्यांचा, तर त्या व्यवसाय म्हणजे त्या फुल शेतीमध्ये आम्हाला शूटिंग करण्याचा योगायोग आला त्या वाणी साहेबांमुळे.
हं.
म्हणजे सगळ्या गोष्टी अशा निसर्गातून सहजरित्या सामाजिक सहकार्य, वेगवेगळ्या समाजातल्या लोकांचं सहकार्य, असं सगळं सगळ्या गोष्टी एकदम सुंदर अशा रीतीने घडून आल्या आणि सुंदर असं शूटिंग त्या ठिकाणी पार पडलं आमचं.
सहजरित्या होऊन गेल्या त्या. बरं. ताई तुम्ही एक सांगा, तुम्ही सांगताना सांगितलं की पहिला जो काळ होता, पहिल्या काळामध्ये महिलांना पाहिजे तसं स्वतंत्र नव्हतं.
हं. हां, हां.
काळ बदलत गेला, परिस्थिती बदलत गेली, लोकांची विचारसरणी बदलत गेली, पण अजूनही ग्रामीण भागात महिलांना पाहिजे तसं स्वतंत्र नाही. मुलीमध्ये असो का महिलामध्ये, आता एक सुप्त गुण आहे, शिक्षण आहे, काही काही वेगवेगळे गुण येतं, कोणी भाषण, कोणी शिक्षणाच्या माध्यमातून, कोणी गाण्याच्या माध्यमातून, कोणी समजा नृत्याच्या माध्यमातून, पण पाहिजे तसं स्वतंत्र आहे का आजच्या काळात बी असं तुम्हाला वाटतंय का?
हं. नाही, आपण पूर्ण 100% तर नाही म्हणू शकत.
हं,
एक तरीही 25% आहे अजून फरक.
हं,
70 ते 75% लोकांमध्ये जनजागृती आहे.
हं,
कारण आजकाल कसं झालंय की लोकांना असं कळलंय की बाबा मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली.
हं,
कारण जे सावित्रीमाईने उचलला विडा आहे शिक्षणाचा, तो कुठेतरी म्हणजे पूर्णत्वास गेलेला दिसतो आपल्याला.
हं, हं,
नाही, पहिल्या काळात आपण बघितले 12व्या वर्षी लग्न व्हायचे, 10व्या 11व्या वर्षी लग्न, जेव्हा समजही नव्हती मुलींना तेव्हा त्यांच्यावर संसाराचं एक बंधन यायचं, एक ओझं यायचं.
हं. बरोबर.
आणि त्या मोठ्या दुसऱ्या एक ज्या नेमकीच आपल्याला समज यायची त्या काळात त्यांचे लग्न व्हायचे आणि अशा परिवारात जायचे ज्यांचा आपल्याला काहीच अनुभव नाही आहे, त्यांचं काही माहिती नाही आहे आणि तिथे त्यांना पूर्ण आयुष्य काढावं लागायचं.
हं, हं, हं.
पण आता तसं राहिलेलं नाही आहे. आताच्या मुलीला कमीत कमी 10वी ते 12वी एवढं शिक्षण नक्कीच मिळतं, तेवढी जागरूकता सगळ्यांमध्ये आहे.
बरोबर. बरोबर.
भलेही तो परिस्थितीने गरीब असो आणि जे शिक्षक आहेत म्हणजे शिक्षणामध्ये पुढे आहेत किंवा सर्व्हिसवाले आहेत, असे सामाजिक कार्यामध्ये आहे, यांना सगळ्यांना शिक्षणाचं महत्त्व तर आहेच.
हं, हं,
आणि मुली आजकाल शिक्षण घेत आहेत, जॉब करतायत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.
हं, हं,
आणि कसं असतं की आपण एकदा पाहतो की आपल्या आजूबाजूच्या परिसरातली लोक पुढे जात आहेत, मग आपलं मूल का मागं?
बरोबर. बरोबर.
आपली मुलगी शिकली पाहिजे, तिची प्रगती झाली पाहिजे. आजकाल आपण आर्थिक नियोजन पाहतो, शिक्षण सगळ्या गोष्टी खूप महाग झालेल्या आहेत सगळ्याच, आणि एवढं सोपं राहिलेलं नाही आहे.
बरोबर.
एका माणसाच्या पगारामध्ये घर चालत नाही, तेव्हा मुलींनाही काहीतरी करावा लागतो, व्यवसाय म्हणा किंवा नोकरी म्हणा.
हं, हं,
आणि त्या अनुसंधानातून त्यांना जे मिळालेलं स्वातंत्र्य आहे, मग आईवडिलांना असं वाटतं की आपली मुलगीही शिकली पाहिजे, तिनेही स्वतःचं करिअर घडवलं पाहिजे.
हं.
असं विचार बघता बघता खेड्यातीलही आता ग्रामीण भागातही भरपूर त्या मानाने म्हणजे भरपूर प्रगती झालेली आहे, सुधारणा, विचारांची सुधारणा झालेली आहे.
सुधारणा झालेली जवळपास. बरोबर.
मेन म्हणजे सगळ्यात वागण्या बोलण्या तर झालेलीच आहे, पण वैयक्तिक विचारांची सुद्धा सुधारणा या शिक्षणामुळे झालेली आहे.
हं,
आणि हे आता हळूहळू हळू जो 25% बदल राहिलेला आहे घडायचा, तो सुद्धा आता लवकरच नक्कीच घडणार आहे.
हं,
कारण की कसं आहे की आजकाल लोकांना मुलींच्या बाबतीत लोक जास्त असे पॉझिटिव्ह झालेले आणि पॉझिटिव्ह विचार करतायत.
बरोबर. बरोबर. आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक समाजातील जे घटक आहे, समजा वेगवेगळे समाजातील घटक, कलाकार असो, वेगवेगळे, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल किंवा तुमचा जे क्रांती झेंडा रोवला क्रांतीचा हे गीत येत आहे 7 एप्रिलला तुमचं, ते पाहण्यासाठी म्हणा किंवा भविष्यामध्ये तुमचे विजय फंगाळ सर जे वेगवेगळे सॉन्ग करतात, भविष्यामध्ये लघुचित्रपट म्हणा, शॉर्ट फिल्म जे काय असेल ते करतात, त्याच्यामध्ये कलाकारांनी सहभागी व्हायला पाहिजेत, असं काय पाहिजेत, असं काय आवाहन करू शकता तुम्ही जनतेला?
हं. बरं. हं, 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 हं. हं. बरं. हो. बिलकुल बिलकुल. मी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सर्व जे आपल्या परिसरामधले जे काही कलाकार आहेत किंवा ज्यांना सुप्त इच्छा आहे की बाबा आपण कुठंतरी आपण एखाद्या याच्यामध्ये भूमिकेमध्ये आपण अभिनय करायला पाहिजे, तर त्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या मेहकर तालुक्यामध्ये म्हणा किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणा, विजय आसाराम फंगाळ यांच्यासारखा क्रिएटिव्ह मनाचा, क्रिएटिव्ह माइंडचा माणूस म्हणजे आमच्या अजून तरी बघण्यात नाही.
हं, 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 हं,
आणि अतिशय सुंदर त्यांचा विचार असतो त्यांचा आणि सुंदर पद्धतीने अतिशय ते चांगल्या प्रकारच्या जे व्हिडिओ आहेत किंवा चांगल्या प्रकारचे ज्या शॉर्ट फिल्म आहेत तर त्या त्यांच्या चॅनलवरती विठू माऊली फिल्म्स क्रिएशन नावानं जे यूट्यूबला चॅनल आहे त्या चॅनलवरती त्यांनी जवळपास बऱ्यापैकी त्यांचे शॉर्ट फिल्म असो किंवा व्हिडिओ सॉन्ग असो ते त्यांनी अपलोड केलेले आहेत. आणि त्यांनी आपले जे प्रेक्षक आहेत त्यांनी प्रेक्षकांनी नक्की ते त्यांचे व्हिडिओज बघावे आणि त्याच्यापासून त्यांनी बोध घ्यावा आणि ते त्यांचे जे आगामी काही जे प्रोजेक्ट असतील वेगवेगळे त्यांच्यामुळे मनामध्ये खूप विचार आहेत,
बरोबर.
त्यांचा विचार नेहमी करता चालू असतात आणि समोर आणखी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट ते करणार आहेत. आतापर्यंत त्यांनी महात्मा महापुरुषांचा म्हणाल तर छत्रपती शिवरायावर अतिशय सुंदर असं गाणं त्या ठिकाणी चित्रित केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सुद्धा सुंदर असं गाणं त्यांनी चित्रित केलेलं आहे. त्यानंतर आपलं कंचनी सारखी जी फिल्म आहे ती तर मी म्हणतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेली आहे.
बरोबर.
इतकं तिचं सुंदर चित्र, ऐतिहासिक वास्तू आहे आपल्या मेहकर परिसरामधली.
ऐतिहासिक वास्तू आहे, तिचं जतन व्हायला पाहिजे त्याचं, तरी दुर्लक्ष होते त्याच्याकडे.
बिलकुल बिलकुल 100% त्याच्यावर दुर्लक्ष होतं आणि त्या दुर्लक्ष होतं बा त्याच्याकडे लक्ष जावं म्हणूनच सरांनी ती फिल्म केली आणि अतिशय सुंदर अशी फिल्म, त्यामधले गाणी म्हणा, त्यामध्ये ऍक्टिंग म्हणा, तर हे खूप सुंदर आहे. म्हणून आपल्या परिसरातले जे कलाकार आहेत त्यांना मी असं आवाहन करेल की फंगाळ सर ज्या ज्या वेळेस तुम्हाला आवाहन करतील की बाबा मी असे असा प्रोजेक्ट करणार आहे तर त्यावेळेस, आणि ते टाकत असतात, व्हॉट्सअपला टाकतात, स्टेटसला टाकतात, फेसबुकला टाकतात, इतरही लोक त्यांचे शेअर करतात समजा ते मेसेजेस. तर मी सर्व कलाकारांना किंवा ज्यांची सुप्त इच्छा आहे कुठेतरी काम करण्याची ते सर्वांना असं आवाहन करू इच्छितो की विजय फंगाळ सर हे अत्यंत सुंदर मनाची माणसं आहेत. ते जे जे काही प्रोजेक्ट करतील तर त्यांच्या प्रोजेक्टमध्ये, त्यांच्या शॉर्ट फिल्ममध्ये म्हणा किंवा फिल्ममध्ये म्हणा, तर आपण नक्कीच त्या ठिकाणी अभिनय करण्यासाठी यावं आणि अतिशय सुंदर अनुभूती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि सांगायला अत्यंत आनंद होतो की येणाऱ्या दिवाळीपर्यंत म्हणा यंगरटवाडी नावाचा एक सुंदर असा फिल्म, एक खूप सुंदर अशी फिल्म त्यांची येणार आहे. कॉमेडी फिल्म आहे आणि बहुतेक खेड्यापाड्यामध्ये चित्रित झालेली आहे. अतिशय सुंदर अशी फिल्म येणार आहे. तर नक्कीच ती सुद्धा प्रेक्षक ती फिल्म तर डोक्यावर घेतील प्रेक्षक, इतकी सुंदर ती फिल्म आहे त्यांची.
ताई, तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून महिला आणि मुली ज्यांना काहीतरी जीवनामध्ये करायचं आहे, शिक्षण झाल्यानंतर किंवा शिक्षण घेत असताना एक वेगळी काहीतरी भूमिकेमध्ये जायचं आहे असं भरपूर महिलांना वाटतंय, मुलींना वाटतंय, तुम्ही काय आवाहन कराल त्यांना?
हं. हं. मी माझ्या मैत्रिणींना, मुलींना, भगिनींना असं सांगू इच्छिते की जर तुम्हाला खरोखर संधी मिळत असेल तर त्या संधीचं सोनं तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. कारण कसं असतं, प्रत्येक गोष्टीचा योग यावा लागतो आणि तो आपल्याला साधावा लागतो. आणि खरोखर फंगाळ सर जे काम करतायत, आपल्यातलाच एक माणूस चांगला उद्देश ठेवून जर काहीतरी नवनिर्मिती करण्याचा प्रयत्न करतोय तर आपण खरोखर सगळ्यांनी त्यांना साथ द्यायला पाहिजे. आणि माझ्या माता भगिनींनी खरोखर जर तुम्हाला खरोखर काही गोष्टी शिकायला मिळत आहेत तर तुम्ही नक्की बाहेर यावं आणि शिकावं आणि आपल्या जीवनाचा जो खरा आनंद आहे तो कशात मिळेल आणि कुठे कुठे मिळेल ह्याची संधी आपण नक्की साधायला पाहिजे.
बरोबर.
हे होते आपल्यासोबत नंदकिशोर कुडके सर आणि सुनीताताई कुडके सर. दोघं पती पत्नी आहेत, शिक्षक आहेत, ते एक व्यवसाय करतात घरगुती. आणि विजय फंगाळ सरनं जे गाणं तयार केलेलं आहे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर एक गाणं आहे. त्या गाण्याचं बॅनर दाखवतो मी तुम्हाला. हे बॅनर आहे त्या गाण्याचं. 7 एप्रिलला हे गाणं, 7 एप्रिलला हे गाणं सकाळी 7 वाजता यूट्यूबवर येणार आहे. सर्वांनी ते पाहावं आणि त्याला जास्तीत जास्त शेअर करून काय तुमच्या इच्छा किंवा मार्ग.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.